नमस्कार मित्रांनो, आपला ब्लॉग चालू झालेला आहे, तर बघूया पुढचं काय होतं.
पबजी गेमर रूम खेळते तर तुला काय खेळता येणार?
ह्याच्याविषयी एक
चालू आहे गेम. किती चालू आहे? वन व्ही एस किती आहे? होय.
व्हायला कोणी हाणला रे तू? हाणला चार नंबर.
कोणी हाणला रे?
वा वा वा, गणू गणू, पटलं पटलं.
काय मारते रे? शा- शाळेतून गेम चालू आहे.
मित्रांनो, आज अ, बारावीचा शेवटचा दिवस आहे.
शेवटचा पेपर आहे आज.
वाय- वाईट वाटतंय आम्हाला आज. तर आता दिवाळीच्या सुट्ट्या लागणार आहेत. तर
हे आमचे भंगार मित्र नाही तर चांगले मित्र आहेत एकदम.
आज शेवटचा दिवस आहे भावांनो, आज दिवाळीचा. अं, शाळेत आज आम्ही शेवटचे आलेलो आहोत.
लागणार आहे.
दिवाळी सुट्ट्या लागणार आहेत आणि आज बायोचा पेपर आहे.
लय वाईट वाटतंय, आज शेवटचा दिवस आहे. परत हे दिवस कधी येणार नाही. तर शेवटचा दिवस आहे आज. शेव म्हणजे दिवाळीच्या सुट्ट्या लागणार तर आनंद खूप होतोय, वाईट खूप वाटतंय. पण काय आहे आता आता वाजली घंटा, आता आम्ही चाललो तर पेपर लिहिण्यासाठी.
पुढे मला झोपून आणतोय, त्याच्या दोनच गोळ्या लागल्या फक्त.
निघालो. तो त्यारीच आता म्हण, आता म्हण, हा म्हण ना. हा, आता. हे आमचे मराठीचे शिक्षक खूप छान शिकवतात. तीन तासाचा पेपर आहे, एका तासात पूर्ण पेपर लिहून बसलेत निवांत. हुशारच तेवढेच आम्ही. आता शाळा सुटली.
हॅलो गाइस, आप सबको नमस्कार है, मैं तुम्हारा काय काय
निघालेत घरी. आता दिवाळीच्या एकवीस दिवस सुट्ट्या आहेत, एकवीस दिवस सुट्ट्या आहेत. आता भेटू एकवीस दिवसांनी, आता भेटू एकवीस दिवसांनी.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा फॅन नागू दादा आणि तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
आता पेपर पेपर झाला आहे, निघाले तर आपापल्या घरी. माग पोलिसाची गाडी आली आहे, बघू शकता. ती त्यांना धमकी दिली वाटतंय. बघू शकता, पोलीस येऊन धमकी.
मग काय, पोलिसाची गाडी बघून आपण आलो होतो आता पेट्रोल पंपावर. पेट्रोल पेट्रोल टाकलं तर आता आपण चाललेलो आहेत घरी थेट. आजचा शेवटचा दिवस आहे आपला कॉलेजचा.
आताच आलोय पिंपळून, आता चाललोय घरी. खूप वाईट वाटतंय की बरेच दिवस, एवढे दिवस शाळेत जाऊन आता शेवटचं वर्ष आहे शाळेचं. आता फक्त दोन तीन तीन महिने राहिले. तीन महिन्यापैकी आता दिवाळीच्या सुट्ट्या काय दिवस, आता फक्त तिथून पुढे फक्त दोन दोन महिने राहिले म्हणायचं. दोन महिन्याचा प्रवास राहिला फक्त आता. काय दोन महिने झालं का मग काय कॉलेजचे दिवस संपले.
हे आपलं दप्तर आहे. आता दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या तर हे आता दप्तर अडकलेलं आहे. आता ह्याला डायरेक्ट एकवीस दिवसांनी भेट द्यायची, डायरेक्ट डायरेक्ट एकवीस दिवसांनी.
बाय बाय गाईस, भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. तर आपण आलो आहेत आता आपल्या फाट्यावर आलो आहेत आपण, आता इथून जाणार आहेत घरी. तर आपण भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब करा आपल्या चॅनल.